त्रिपुरारी पौर्णिमेला रामटेक गड मंदिराला हजारो भक्तांची गर्दी. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पवित्र सणानिमित्त रामटेक येथील सिंधुरागिरी तपोगिरी पर्वतावर असलेल्या श्रीराम, माता जानकी आणि लक्ष्मण मंदिरात रात्री 12 वाजता हजारो रामभक्त श्रीराम मंदिराच्या कलशाजवळ जमले. भगवान श्रीराम आणि माता जानकी आणि लक्ष्मण यांच्या कर्णकर्कश जयघोषात मुख्य पुजारी मोहनराव पांडे, सहकारी संजय पांडे, धनंजय पांडे आणि लक्ष्मण मंदिराचे पुजारी अविनाश पांडे, राम पांडे, सारंग पांडे यांनी भिजलेल्या जुन्या कपड्यांना आग लावली, त्रिपुरा जाळला. यावेळी भाविक भक्तीच्या रंगात रंगून गेले होते. सर्वत्र जय श्रीरामाचा जयघोष सुरू झाला. गुलाल उधळत भाविकांनी जल्लोष सुरू केला. यानंतर नवीन वस्त्रे आणि दागिन्यांनी सजलेल्या भगवानांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. शरद पौर्णिमेपासून सुरू झालेल्या या उत्सवाची त्रिपुरा दहन करून सांगता झाली आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी विदर्भ, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि रामटेक येथील विविध भागातून हजारो भाविक गड मंदिरात पोहोचतात. त्याचप्रमाणे दरवर्षी रामटेक येथील भाविक मिरवणुकीत सहभागी होतात आणि त्रिपुरा पौर्णिमा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो भक्तांनी उत्सुकता असते. गावाबाहेरचे लोकही या ठिकाणी येतात. यावेळी गडमंदिर रिसिव्हर व उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन, तहसीलदार रमेश कोळापे, मुख्याधिकारी पल्लवी राऊत उपस्थित होते. गावातील नागरिक आपापल्या घरी छतावरनं त्रिपुरा जळताना पाहण्याकरिता उभे राहतात. यावेळी त्रिपुरातील काकडा आरती भक्त परिवाराकडून रथयात्रा काढण्यात आली. छोटा गड प्यारी मार्गावरील विठ्ठल मंदिरापासून सायंकाळी रथयात्रेला सुरुवात झाली. पादुका व शास्त्रोक्त पूजनानंतर रथयात्रेला सुरुवात झाली आहे. नियोजित मार्गाने रामतलाई धार्मिक मैदानावर समारोपस्थळी पोहोचलेल्या रथयात्रेचा मार्ग रांगोळी आणि इतर साधनांनी सजवण्यात आला होता. त्रिपुरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून सुपर मार्केट परिसरात ग्रामीण लोककला आधारित मंडई उत्सव सुरू होईल. याचा आनंद घेण्यासाठी महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुले मोठ्या संख्येने येतात. या पवित्र त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त सोमवारी पवित्र अंबकुंड अंबाला येथे पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत स्नानासाठी भाविकांची संततधार सुरू होती. श्रीराम आणि इतर मंदिराच्या या 3 दिवसीय जत्रेसाठी आकर्षक विद्युत रोषणाई तयार करण्यात आली होती. त्रिपुरातील हजारो भाविक गड मंदिर परिसर आणि शहरात उपस्थित होते. तर भाविकांच्या सोयीसाठी महाप्रसाद, नाश्ता, चहा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा अनेक संस्था आणि भाविकांकडनं ठिकठिकाणी करण्यात आली होती.
यावेळी गडमंदिर त्रिपुरा जाळण्याच्या वेळी रात्री 12 वाजता गडमंदिर परिसरामध्ये 12 ते 13 हजार भाविक भक्तांची गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाने पार्किंग व्यवस्थेत बदल करून मोठ्या वाहनांची पार्किंग व्यवस्था अंबाळा तलाव परिसर व रामटेक शहरातील बर्वे प्राथमिक शाळेजवळ परिसरात दुचाकी वाहनाची कालिदास परिसरात व्यवस्था केली होती. पोलीस उपविभागीय अधिकारी रमेश बरकते व पोलीस निरीक्षक अरविंद कथलाम यांनी गडमंदिर मार्गापासून ते गडमंदिर परिसर व गडमंदिर येथे टप्प्याटप्प्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
आज आपण रामटेक नगरीमध्ये टिपूर पौर्णिमेचा उत्सव आपल्या वर्षानुवर्षाच्या परंपरेनुसार येथं गडमंदिर रामटेक येथे साजरा करीत आहोत. मी गडमंदिर रामटेक प्रशासनाच्या वतीने सर्व भक्तभाविकांचे सहर्ष स्वागत करतो. आपल्या वर्षानुवर्षाच्या परंपरेनुसार आपल्या गडमंदिरावर आज टिपूर पौर्णिमेनिमित्त वेगवेगळ्या भागातनं सर्व भाविक येथे येत आहेत. नागपूर, छत्तीसगड, त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि MPमधले सुद्धा भरपूर भाविक आपल्या येथे आज टिपूर पौर्णिमेनिमित्त आलेले आहेत. तसेच प्रशासनाच्या वतीने उत्तम अशा व्यवस्था सर्व करण्यात आलेल्या आहेत. तरी याच उत्साहाने मागच्या वर्षापेक्षा सुद्धा या वर्षी भाविकांची गर्दी ही खूप जास्त दिसत आहे आणि उत्साहसुद्धा त्या पद्धतीचा दिसत आहे.
श्री क्षेत्र रामटेक येथील गेल्या एक महिन्यापासून, म्हणजे शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत गेल्या एक महिन्यापासून काकडाआरती महोत्सव सुरू होता. त्या काकडाआरती सांगता आज त्रिपुरारी पौर्णिमेची ज्योत श्री राम मंदिर श्री लक्ष्मण मंदिर लावून त्याची उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. अतिशय उत्साहाचा उत्सव साजरा करण्यात आला आणि आता या महाआरतीनंतर या उत्सवाची सांगता होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.